जाता जाता छोटासा पुरुषोत्तम दीड महिन्याचा त्या पाळण्यामध्ये झुलत होता महाराज. पुरुषोत्तमाला हातामध्ये घेतलं, लहानसा भाऊ, त्याच्याकडे डोळे निरखून पाहिलं आणि पुन्हा त्याला पाळण्यामध्ये ठेवून दिलं. स्वयंपाकघरामध्ये गेला, ताई दिसली. अगं ताई, कुठं गेली आपली आई, कुठं गेली सांग ना. अगं मी आल्यापासून आईला शोधतोय, दिसत नाही, कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली. आईला ताईला राहवलं नाही महाराज. ताडकन श्यामला पाहिलं, उठून बसली, गळ्यामध्ये त्याच्या गळ्यामध्ये घातली आणि ढस ढसा रडायला लागली. श्यामला सांगू लागली, श्याम ज्या आईला तू शोधतोय ना ती आई आता नाही रे, ती आई गेली. हा शब्द श्यामने ऐकला आणि विचारायला सुरुवात केली, कुठं गेली आपली आई? अगं मावशीच्या घरी गेली का, आत्याच्या घरी गेली का, शेजारी गेली का, पुरुषोत्तमला खाऊ आणायला गेली का? अगं मी येणारी आईला माहित होतं का, माझ्यासाठी काही बनवायला गेली का, शेतामध्ये गेली का? सगळे प्रश्न विचारून झाले महाराज. ताईनं सांगायला सुरुवात केली, पुरुषोत्तमा आपली आई अशा ठिकाणी गेली ना जिथून कोणी माघारी येत नाही बाळा. आपली आई आपल्याला सोडून निघून गेली, हे जग सोडून निघून गेली, म्हणून तुझ्या स्वप्नामध्ये आली असेल. आता मात्र पुरुषोत्तमाला राहावलं नाही, पायांचा थरकाप व्हायला लागला महाराज, डोळ्यामधनं पाणी यायला लागलं. अरे ज्या आईसाठी आपण एवढी धावपळ करत आलोय ती आई आज आपल्याला पाहायला भेटणार नाही, ती आई आपल्याला आयुष्यभर भेटणार नाही, त्या आईचं प्रेम आपल्याला आयुष्यभर भेटणार नाही. ढसढसा पुरुषोत्तमाला घेऊन रडायला लागले महाराज, साने गुरुजी रडायला लागले. तेवढ्यात एक शेजारचं लेकरू आपल्या आईला घेऊन श्यामच्या घरी आले. ते लेकरू त्याच्या आईला म्हणतं, आई अगं ये आई, बघ ना तो श्याम दादा आलाय. साने गुरुजींनी हे शब्द ऐकले आणि त्यांच्या लक्षात आलं, त्या बाळाला आई म्हणायला आई आहे, पण मला आई म्हणायला देखील आई राहिली. मी माझ्या मनाला समजून घेईल, पण माझा लहान भाऊ पुरुषोत्तम, आईचा चेहराही माहीत नाही, आठवत नाही त्याला, आता आई राहिली नाही राहिली महाराज आई. खरं सांगू का, पैसा असेल तर आपल्याला सगळं भेटतं महाराज, पैसा असेल तर सगळं भेटतं, फक्त आईचं प्रेम नाही भेटत. कदाचित दुसरी आई देखील आपल्याला भेटेल, पण ते प्रेम आपल्याला पैशाने नाही भेटू शकत महाराज. आई आई.